सुटला सेमी फायनल या मैदानाचा पाच सुटला आणि पाच मध्ये सात गाड्या पळतात. कोण होणार या ठिकाणी फायनल साठी पात्र? आड्याल्या कडेला कोरेगावकर, पड्याल्या कडेला निरेकर पळतात. सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. पड्याल्या कडेला सुंदर अशी गाडी पळते आहे. छोट्याची आणि निर्वाद वर्चस्व पटकवलं. सेमी फायनल पाचचा निकाल, निकाल आणि निकाल. पाचचा निकाल तास क्रमांक तीन मधून पाहिजे राजनंदी नंदुरबार सागरे गराडे या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या छोट्याचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली बजरंगची, सुंदर अशी गाडी आणली छोट्यानं गाडी या ठिकाणी फायनलला पात्र.